दर्शन घेतलेलं आहे किंवा मग नवरा नवरात्री पहिली महाराज देवीचा स्थापना करायची आहे म्हणून मी आलेली आहे रेणुका माता माझी कुलदेवता आहे माझ्या मुलाला दर्शन झाले आज आणि मग इथे कन्या पूजन चालू होता त्यामुळे थोडा वेळ बसले जास्त वेळ देण्यात आला तसं सात मिनिटात निघायचं होतं मग इथल्या ब्राह्मणांनी सांगितलं की आरतीची वेळ झाली तर आरतीच करून जा तर ते योगाला आला म्हणून बराच वेळ मला मंदिरामध्ये मंदिर कुठलंही संकट आलं तर आपण देवाचा धावा करतोय सध्या महाराष्ट्रात थोडस संकट जाणवतंय का कारण आरक्षणाच्या विषयावरून काही जमातींमध्ये मध्ये ते निर्माण झालेला आहे काय तुमचं हे मानव निर्मित संकट त्यामुळे देवाचा धावा मी याच्यासाठी करेन की अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अनेक ठिकाणी पूल फुटलेलं आहे गावाचा संपर्क फुटला आहे त्या लोकांना धीर द्यावा आणि त्यांना मदत करण्याची सरकारमध्ये इच्छा तर आहे ती शक्ती पण द्यावी हे महत्वाचं बाकी आपण माणसा माणसाची भावना उभारला त्याला देवाला काय खास द्यायचं आहे त्यांच्या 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 मागणीमध्ये त्यांना समाजाने आपल्या महानाने बाबासाहेबांना स्ट्रॉंग संविधान या देशाला दिले की कोणी माणूस सामाजिक पद्धतीने आमच्या शिकार होऊ नये असं ते बनवलेलं आहे ते होईल ते आता संविधानिक पद्धतीने होईल भाषण आम्ही करणं व्हा कोनी त्याच्यावर ट्रीटमेंट करण्यात येणार नाही ते संविधानिक काय काय होतं आणि कॅन्सर आहे म्हणजे काय अरे